मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका सर्वात लोकप्रिय मालिकेपैकी एक होती. जवळजवळ 4.5 वर्षे या मालिकेने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य केलं आणि आता 23 डिसेंबर 2024 रोजी या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. या ठिकाणी मालिकेत जयदीप आणि गौरीची जोडी घराघरात लोकप्रिय झालेली आहे. तर तसेच या मालिकेचे प्रसिद्ध निर्माते आणि अभिनेते म्हणजेच महेश कोठारे यांनी पुन्हा एकदा नवीन कोरी मालिका स्टार प्रवाहवरती प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहेत. तर याचा खुलासा स्वतः महेश कोठारे यांनी केलेला आहे. त्याविषयी या मालिकेमध्ये कोणकोणते कलाकार दिसतील याबद्दल सुद्धा त्यांनी सांगितले आहेत. तसेच महेश कोठारे यांनी आगामी मालिकेतील जयदीप आणि गौरी हे पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत असे महेश यांनी सांगितले आहेत. तसेच सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील जयदीपचे पात्र म्हणजे अभिनेता मंदार जाधव, तर गौरीचे पात्र म्हणजे गिरिजा प्रभू हिने साकारलं होतं आणि आता हीच प्रमुख जोडी नव्या मालिकेत झळकणार आहे. यासोबतच सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील बरेचसे कलाकार नव्या कोऱ्या मालिकेत झळकणार असल्याचे कळते. दरम्यान सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या अगोदर निर्माते महेश कोठारे यांचे कोठारे विजन या कंपनीने जय मल्हार, दख्खनचा राजा, ज्योतिबा, गणपती बाप्पा मोरया पाहिलेत, मी तुला आई मायेचे कवच, मी तुला आई मायेचे कवच, माझी माणसं, पिंकीचा विजय असो, सावळ्याची जणू सावली, तसेच काही दिवसांपूर्वी उदे गंबे ही पौराणिक मालिका स्टार प्रवाहावर दाखल झाली आहे. आणि कोठारे विजन कंपनीकडून येणाऱ्या मालिकेचे नाव काय असणार आहे, हे स्टार प्रवाहाच्या भेटीला कधी येतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील काही कलाकारांना घेऊन महेश विजन एक नवीन मालिकेची निर्मिती करत आहेत. तर येणाऱ्या नवीन मालिकेविषयी तुम्हाला काय सांगायचे आहे ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि पुन्हा एकदा जयदीप गौरी म्हणजेच मंदार जाधव आणि गिरिजा प्रभू यांना तुम्हाला नवीन मालिकेत पाहायला आवडेल का ते देखील आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.